ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण
आया था मैं एक दिन पहले आया था मैं, जब यही सेट था.
कोणतं ठिकाण आहे?
कोई भी दिखा तुम्हारे में.
संभाजीनगरच्या जवळच असलेल्या ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आणि कडकनाथच्या लेअर फार्म वरती आलोय. माझ्यासोबत आहेत कुलदीप सोनवणे,
स्वप्नील दाभाडे,
स्वप्नील दाभाडे, पंकज सातपुते आणि कॅमेरा घेऊन आहेत अरविंद. मित्रांनो, आपल्या संभाजीनगर शहराच्या जवळच इसरार अन्सारी अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रतीचे ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आणि कडकनाथ याचं लेअर पोल्ट्री फार्म आपल्या शहरालगत आहे. आणि जे जे आमचे पोल्ट्रीचे ट्रेनिंग घेणारे जे बांधव आहेत, तर त्यांना एक प्रत्यक्ष पाहण्यासाठी आणि जर भविष्यात तुम्हाला उद्योजक म्हणून उभं राहायचं असेल पायावरती, तर अतिशय संभाजीनगरमध्ये एक चांगलं उदाहरण म्हणून इसरार अन्सारी साहेबांचं पोल्ट्री या ठिकाणी चालू आहे. मी प्रथमतः त्यांचा परिचय करून देतो. साहेब नमस्कार. श्रोत्यांसाठी आपण जरा सांगा, प्रथमतः आपलं नाव आणि या जागेचं नाव सांगा.
मेरा नाम इसरार अंसारी है. ये जगह जो है तो अपनी मीटमिटा संभाजी नगर में है. ये मेरा ब्लैक ऑस्ट्रोलॉप और कड़कनाथ का लेयर फार्म है.
हा, अच्छा, तुम्ही अंडी घेता ना?
हाँ, अंडे.
अच्छा, तर मग सुरुवातीपासून आम्हाला त्याची थोडीशी माहिती द्या की तुम्ही चीक आणल्यापासून.
हाँ, पहले मैंने चिक लेके आया था, उसको ब्रूडिंग किया, ब्रूडिंग करके उसको 5 महीने में उसको अंडा निकाला.
हाँ.
अब अंडे से जो है तो मैं बच्चा भी निकालता हूँ और मार्केट में जो है तो डेली एज सेल भी करता हूँ.
अच्छा, तो तुमने चीक कितने में लाया था?
हाँ, मैंने चिक 40 रुपीज़ में लेके आया था, ब्लैक ऑस्ट्रोलॉप का चिक.
अच्छा.
एक से लेकर पूना से.
हाँ.
और अभी मैं खुद जो है तो लोगों को चिक भी सप्लाई करता हूँ और एग भी.
तुम भी करते हो और ब्रूडिंग भी तुम करते हो इधर हॅचरी?
हाँ, मेरे पास ब्रूडिंग भी करके देता हूँ.
अच्छा.
आणि मित्रांनो, खरंच म्हणजे आम्ही आगंतुक या ठिकाणी जे आमच्या पोल्ट्री ट्रेनिंगच्या मॅडम आहे त्यांनी नंबर दिला आणि या ठिकाणी आलो मी आणि माझे सर्व साथीदार. खरंच संभाजीनगरमध्ये ज्यांना या व्यवसायात उतरायचं आहे त्यांच्यासाठी एक उत्तम उदाहरण आमच्या अन्सारी भाईचं आहे. आणि ज्यांना पायावरती उभं राहायचंय, पोल्ट्री व्यवसाय सुरू करायचा आहे, त्यांच्यासाठी एक उत्तम प्रतीचं उदाहरण आहे. आत्ताच आणि सर, मी आणखी तुमच्याकडून एक माहिती या ठिकाणी आमच्या रसिकांसाठी, जे नवीन उद्योग करू इच्छितात त्यांच्यासाठी आणखी एक माहिती की तुम्ही आता हे अंडे विकता तर त्याचं मार्केट कसं तयार करता?
मार्केट ऐसी जो है तो इसके उसके पास जाके या फिर अपने व्हाट्सएप पे जो कांटेक्ट है या अपने फ्रेंड सर्कल में जो है व्हाट्सएप पे स्टेटस रख के या देसी
अच्छा, तुम्ही कडकनाथचं अंड केवढ्याला विकता मग बाहेर?
बाहर वही 12 रुपये, और जैसा चिल्लर कस्टमर क्वांटिटी मिले तो 12 रुपये में देते। अब चिल्लर कस्टमर जो रहता है अपने पास जो खुद से आता है उसको 15 रुपये में देते हैं। जैसा कोई एक ट्रे लेता है, कोई 10 एज लेता है, 20 एज लेता है।
अच्छा
और जो क्वांटिटी में लेता है 100 200, तो जो व्यापारी रहता है उसको भी देना रहता बाहर, उसको भी कमाने का रहता है, तो उसको 12 रुपये में ऐसा देते।
अच्छा अच्छा. तुम्हाला आता हे सर्व पक्षींची संख्या किती आहे?
ये अपने ब्लैक ऑस्ट्रेलॉर्प जो है तो 1000 है और ये 250 है, कड़कनाथ 250 है।
हा, 250. 1000 ब्लॅक ऑस्ट्रोलॉप आहे, तर याच्यापासून तुमचं किती उत्पन्न, किती मंथली आहे का इयरली?
रोज के अभी जो है तो हमारे पास 700 700 एक निकल रहे हैं, 700।
हा,
अब मंथली जो है तो कभी डाउन होता, कभी कम होता, कभी अपन ने फीड में कुछ करा <laughs> ऐसा।
धंदा म्हणजे नुकसान आलंच त्याच्यात, नुकसान आणि नफा आलाच.
हाँ।
बरोबर आहे, बरोबर आहे. अतिशय उत्तम प्रकारे माहिती या ठिकाणी अन्सारी बाईंनी दिली की बिझनेस म्हटलं नफा आणि तोटा आला. मित्रांनो, बिझनेस जर करायचा तर रिस्क घेऊन तुम्हाला मार्केटमध्ये उतरावं लागेल. आज आम्ही पहिल्यांदाच पोल्ट्रीच्या व्हिजिटला आलो. माझ्यासोबत अरविंदराव आहेत, दाभाडे आहेत, सोनवणे आहेत आणि आपलं काय नाव सातपुते साहेब आहेत. खरंच तुम्हाला उभं राहायचं असेल तर पहिल्यांदा पोल्ट्रीची तुम्ही व्हिजिट करा. मार्केट कसं मिळवावं लागतं, त्याच्यातून उत्पन्न किती मिळतं, डायरेक्ट या धंद्यामध्ये उतरू नका. आणि जे असं डायरेक्ट घेऊन असं म्हणतील की मी एवढे पैसे घेईल, एवढे पैसे कमवाल, तर तशा प्रकारचा हा बिझनेस नाहीये. आणि मी अन्सारी भाईंना आणखी एक प्रश्न विचारू शकतो की आमचे जे नवीन उद्योजक आहे त्यांच्यासाठी की साहेब, तुम्ही आता ह्याची जे चीक आहे ते कुठून आणता?
ये थोड़ा मराठी थोड़ा हेलो।
चीक म्हणजे पिल्लू.
हाँ, तैयार करते हैं हम लोग।
अच्छा,
हाँ
तुम्हाला कोणता लागत होता कोंबडी?
आणि हॅचरीत तुम्ही तयार केल्यानंतर याला किती किती
हाँ।
लगेच तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो मी.
दिवसात पिल्लू तयार होतं? म्हणजे
21 दिन में जब अपन मशीन में अंडा डालते हैं, जैसा मुर्गी का जो सेक्शन रहता है, जैसा 21 दिन में वो
लगेच ते पोल्ट्रीवरच आहे, तुम्हाला लगेच व्हिडिओ कॉल करून दाखवतो ना ब्लॅक असतो.
हो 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 नाही, अंडे अंडे द्यायला किती किती एज होतं त्याचं?
घोल के तैयार करती, वैसा ही वो। ये सब ब्रीड का अलग अलग रहता है। जैसा ब्लैक ऑस्ट्रेलॉर्प है, ये इसका रिकॉर्ड है 4.5 महीने में ये अंडा चालू कर देती।
हे कन्नडच्या तिकडचे चाळीसगावकडचे यांची पण
या दूसरी सोनाली है, कड़कनाथ है, ये 5 महीने के बाद ही अंडा चालू कर देती।
अंडा चालू करतो.
ये एक ब्रीड है, कभी इसको अच्छे से पाले, इसको बराबर फीड मैनेजमेंट रहा तो ये 4.5 महीने में अंडा चालू कर देती।
भाई तुम्हारे कस्टमर मिल गया ना मैं अभी.
आणि मांसासाठी याची विक्री होती का?
होती ना।
तर एक पीस तुम्ही आता याचं वजन किती आहे एका पक्षाचं ब्लॅक ऑस्ट्रोलॉपचं?
ये इसका फीमेल का है 2200 ग्राम और मेल का है 4 किलो 400 kg, 4 4 kilo.
4 kilo. खरंच रसिक श्रोत्यांनो, कारण ब्लॅक ऑस्ट्रोलॉप या पक्षाचं वजन आपण पाहताय आता या ठिकाणी ब्लॅक ऑस्ट्रोलॉप 4 किलो वजनाचं जवळपास पक्षी झालेला आहे. आणि याच्या पाठीमागे त्यांची खूप प्रचंड मेहनत आहे, कारण आम्ही या ठिकाणी भेटीसाठी आलो तर ते फार्म मधून बाहेर आले होते आणि आम्ही उत्सुक होतो कालपासून त्यांना भेटण्यासाठी. आणि बिझनेस उभा करायचा तर पहिले तुम्हाला व्हिजिट करावं लागेल, भेटावं लागेल, लोकांशी बोलावं लागेल, तेव्हा बिझनेस उभा राहील. म्हणून आता शेवटच्या सत्रामध्ये आपण जाऊयात. कडकनाथ दाखवा. शेवटच्या सत्रामध्ये येऊ आपण. अरविंदराव, अंड्याचं घ्या. आपण या ठिकाणी बघतोय की अंड देण्यासाठीच कशी व्यवस्था केली आहे साहेबांनी, अन्सारी साहेबांनी. हे बघा, अंड्यावर बसलेले कोंबड्या आहेत. अंडे देण्यासाठी या ठिकाणी आपले तेलाचे डब्बे चा वापर केला.
ये डब्बे में रखे रहते हैं।
अतिशय कमी खर्चात त्यांनी नियोजन केलंय. तेलाच्या डब्बे कोंबड्यांना अंडे देण्यासाठी आहेत.
तो ऊपर के बाद मैं ऐसा भी मान हूँ, मुर्गा जो मीट करता ना मीटिंग,
आणि खाली आपले राजन जे मिळत आहेत, जुने राजन ठेवून अतिशय इथं काही VIP आणि उच्च प्रतीचं सामान कुठेही दिसत नाही.
उसको लगता है सामने से उसको पता चलो, वो बार बार बैठने से रोज उसकी मीटिंग है।
अतिशय रॉ मटेरियल वापरून त्यांनी शेड उभं केलेलं आहे. आणि शेवटच्या सत्रात मी अन्सारी सरांना काही शब्द, काही प्रश्न विचारू शकतो आमच्या उद्योजकांसाठी नवीन ह्याच्यासाठी की साहेब, या शेडला अंदाजे किती बाय कितीचं शेड आहे त्यांच्याकडे?
ये हमारा 2400 स्क्वायर फीट का शेड है ये।
अच्छा,
ऐसे में 30 है और लंबान में 80 फीट है।
याच्यात किती पक्षी आहे?
ये 1200 स्क्वायर फीट में अपन 1000 रख सकते हैं कैपेसिटी।
1000 रख सकते कॅपॅसिटीचा. याचा अंदाजे खर्च काय असेल तुमच्याकडे?
एक अंदाजा शुरू से बचपन से लेके उसके बोला शेड का खर्चा वो बनाने के ऊपर है।
नाही, शेडचा खर्च.
अब हैवी मटेरियल मैंने तो अभी एंगल से ये जो बनाया हूँ, ये मेरा पहले गोट फार्म था, हमारा गोट फार्म था।
हा, अच्छा,
वो गोट फार्म को हमने पोल्ट्री फार्म में कन्वर्ट कर दी।
पोल्ट्री फार्म में कन्वर्ट.
हाँ,
खरंच मित्रांनो, खूप महत्वाचा प्रश्न या ठिकाणी त्यांनी केलाय की तुम्हाला जर बिझनेसमध्ये उतरायचं तर भलं मोठं शेड पहिल्यांदा करू नका. भलं मोठं शेड करून त्या व्यवसायाचा नफा तोटा याचा काहीच प्रमाण आपल्याला माहित नसतं आणि ती बिझनेसची रिस्क आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवात कमी याच्यातून करा, कमी याच्यात कमीत कमी रॉ मटेरियल, कमीत कमी खर्चातून शेड उभारणी करा. अतिशय म्हणजे आपण त्याला घरगुती अशा प्रकारचं म्हणू शकतो, पण मजबूत अँगलने बघा, वरती टीन पण मजबूत आहेत आणि त्यांनी क्रॉसिंग जे बनवलंय जाळ्या अतिशय सुंदर आहे, मजबूत शेड आहे. मला तर नाही वाटत त्याला 10-20 वर्ष काही पाहण्याची गरज आहे म्हणून. मजबूतीचं शेड आहे. आणि आज आपण जे जे आपले पाहत असणारे सर्व रसिकांच्या वतीने अन्सारी बहीणना या ठिकाणी धन्यवाद देऊ, कारण बिझनेस करायला कोणी सांगतं पण बिझनेस पासून उत्पन्न काय कोणीच सांगत नाही. आज मनमुक्त मनसोक्त चर्चा. काय नाव सर आपलं?
मेरा नाम इसरार अंसारी.
इसरार अन्सारी यांनी आपल्याशी अगदी मन मोकळ्यापणाने गप्पा मारल्यात. धन्यवाद. मी व माझ्या टीमतर्फे नवीन उद्योजकांना शुभेच्छा देतो आणि अन्सारी साहेबांनाही शुभेच्छा देतो. Thank you, धन्यवाद.